मन माझे स्वामी चरणाशी हे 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 हे. नमन माझे स्वामी चरणाशी, पुण्याच्या राशी, भक्ता लागी देशी, भक्ता लागी देशी, भक्ता लागी देशी. भिवू नको आहे तुझ्या पाठी, भिवू नको आहे तुझ्या पाठी, दिली भक्तास आस मोठी, दिली भक्तास आस मोठी, चालविती स्वामी जग राहटी रजी जी जी चालविती
स्वामी जग राहटी रजी जी जी, चालविती स्वामी जग राहटी रजी जी जी.
मार्गशीर्ष व दत्त जयंती उत्सवानिमित्त कोल्हापूर जिल्ह्यातील पाचशेहून अधिक भक्त गेली नऊ वर्ष अक्कलकोटला पायी चालत जात आहेत. यावर्षी सोमवार दिनांक दोन डिसेंबर रोजी या सोहळ्यासाठी सायंकाळी चार वाजेपर्यंत कोल्हापूर येथील प्रयाग चिखली पंचगंगा नदी संगम दत्त मंदिर येथे सर्व पदयात्रेकरू जमणार आहेत. दुसऱ्या दिवशी मंगळवारी तीन डिसेंबर रोजी पहाटे संगमावर गंगा स्नान, श्री स्वामी समर्थ महाराजांना रुद्राभिषेक, पदयात्रा संकल्प पूजा, महाआरती, श्री स्वामी समर्थ हा मंत्र जपत दत्त मंदिर व वटवृक्षाला एकशे आठ फेऱ्या, सामुदायिक नामस्मरण जप सोहळा असे विधीपूर्वक कार्यक्रम होऊन अक्कलकोटच्या दिशेने कोल्हापूर शहराकडे पदयात्रा प्रस्थान होणार आहे. पदयात्रा कोल्हापुरात आल्यानंतर सायंकाळी पाच वाजता पंचगंगा नदीवरून भव्य मिरवणुकीने पदयात्रा गंगावेश, रंकाळा बस स्थानक, ताराबाई रोड, महाद्वार रोड, पापाची तिकटी, महापालिका मार्गे शिवाजी चौकात जाईल. या ठिकाणी महाआरती होऊन पदयात्रा मार्केट यार्ड येथे मुक्कामी जाईल, अशी माहिती पदयात्रेचे अध्यक्ष अमोल कोरे, संस्थापक रमेश चावरे, कार्याध्यक्ष सुहास पाटील, सचिव यशवंत चव्हाण यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. या पदयात्रेत महाराष्ट्रातून महिला, पुरुष मोठ्या संख्येनं सहभागी झाले आहेत. पदयात्रेतील सर्व भाविकांना बारा दिवस चहा, नाश्ता, महाप्रसाद, राहण्याची सोय मोफत करण्यात आली आहे. तसेच दररोज श्रींना अभिषेक, महाआरती, नामस्मरण, प्रवचन, पारायण, भजन असे विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचेही आयोजन करण्यात आले आहे. पदयात्रेचा मार्ग असा: सोमवार दिनांक दोन डिसेंबर रोजी प्रयाग दत्त मंदिर येथे जमणे, मंगळवारी तीन डिसेंबर पदयात्रा संकल्प व प्रस्थान, दुपारी पंचगंगा नदी महादेव मंदिर कोल्हापूर येथे दुपारची विश्रांती होईल. सायंकाळी पाच वाजता कोल्हापूर शहरातून भव्य मिरवणूक होईल. सदर मिरवणूक गंगावेश येथील श्रीकृष्ण सरस्वती दत्त महाराजांच्या मठात येईल. येथे विश्वस्तांच्या हस्ते पदयात्रेचे स्वागत आणि पूजन होईल. त्यानंतर पदयात्रा ताराबाई रोड, महाद्वार रोड, पापाची तिकटी मार्गे शिवाजी पुतळा येथे येईल. या ठिकाणी शिवाजी चौक तरुण मंडळाच्या वतीने महाआरती व प्रसादाचे वाटप होईल. त्यानंतर व्हीनस कॉर्नर मार्गे पदयात्रा मार्केट यार्ड येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात मुक्कामासाठी जाईल.
बुधवार दिनांक चार डिसेंबर रोजी दुपारी पदयात्रा हातकणंगले तालुक्यातील अत्तिगरे येथे थांबेल. तर सायंकाळी मुक्कामासाठी बुधले मंगल कार्यालय हातकणंगले येथे थांबेल. गुरुवारी पाच डिसेंबर रोजी दुपारी श्री स्वामी समर्थ केंद्र जयसिंगपूर येथे तर मुक्कामासाठी मिरज येथील पाटीदार भवन हॉल येथे थांबेल. शुक्रवार दिनांक सहा डिसेंबर रोजी दुपारी कळंबी येथील सुधीर माळी यांच्या घरी तर मुक्कामासाठी खरशिंग येथील श्री स्वामी समर्थ मंदिर येथे थांबेल. शनिवार सात डिसेंबर दुपारी माळी वस्ती कवठे महाकाळ तर मुक्कामासाठी नागज येथील मेजर रमेश रुपनर यांच्या घरी थांबेल. रविवार आठ डिसेंबर दुपारी श्रीराम वस्ती जुनोनी तर मुक्कामासाठी हॉटेल ज्योतिबा पाचेगाव येथे थांबेल. सोमवार नऊ डिसेंबर दुपारी सांगोला सूतगिरणी समोर ज्ञानराज ट्रान्सपोर्ट तर मुक्कामासाठी शिवशंकर पॅलेस वाढेगाव येथे थांबेल. मंगळवार दिनांक दहा डिसेंबर दुपारी पीरमोती गोणीवाडी रोड आंधळगाव येथे तर मुक्कामासाठी दामाजी विद्यालय मंगळवेढा येथे थांबेल. बुधवार दिनांक अकरा डिसेंबर दुपारी श्री सिद्धेश्वर मंदिर माचनूर तर रात्री मुक्कामासाठी महात्मा फुले सूतगिरणी वाघोली येथे थांबेल. गुरुवार दिनांक बारा डिसेंबर दुपारी मीनाताई ठाकरे आश्रमशाळा देगाव तर मुक्कामासाठी पंचमुखी परमेश्वर मंदिर पोस्ट ऑफिसजवळ सोलापूर. शुक्रवार दिनांक तेरा डिसेंबर दुपारी श्री स्वामी समर्थ सूतगिरणी वळसंग तर मुक्कामासाठी श्री स्वामी समर्थ सेवा आश्रम ट्रस्ट कोंढाणी येथे थांबेल. शनिवार दिनांक चौदा डिसेंबर रोजी पदयात्रा श्री क्षेत्र अक्कलकोट येथे पोहोचेल. येथे सकाळी भव्य मिरवणुकीने समाधी मठ आणि वटवृक्ष स्वामी समर्थ महाराज मंदिरात पदयात्रेचा प्रवेश होईल. या ठिकाणी वटवृक्ष देवस्थानचे अध्यक्ष महेश इंगळे पदयात्रेचे स्वागत करतील. त्यानंतर सायंकाळी सहा वाजता दत्त जयंती उत्सवानिमित्त सुंटवडा घेतल्यानंतर पदयात्रेचा समारोप होईल. ज्या भाविकांना या पदयात्रा सोहळ्यासाठी इच्छेनुसार यथाशक्ती मदत करावयाची आहे त्यांनी स्वामी भक्त सुहास पाटील अठ्ठ्याण्णव नव्वद अठ्ठेचाळीस त्र्याण्णव सतरा, चोपदार नारायण यादव पंच्याण्णव एकसष्ट चौऱ्याहत्तर सत्तर सत्तर आणि स्वामी भक्त वेणुताई सुतार अठ्ठ्याऐंशी तीस अठरा एकाहत्तर चव्वेचाळीस या संयोजकांशी संपर्क साधावा. ज्यांनी अजूनही नाव नोंदणी केलेली नसेल त्यांनी नाव नोंदणी करून या सेवेचा लाभ घ्यावा असेही आवाहन आयोजकांच्या वतीनं करण्यात आलं आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.